हो बाप्पा मोरया हो मोरया हो बाप्पा मोरया हो मोरया हो बाप्पा मोरया हो मोरया हो बाप्पा मोरया हो. तुका म्हणे गोजरिया, तुका म्हणे गोजरिया, विठोबा.
मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर अमोल पुंडे आणि सोबत मित्र प्रकाश वनवे आम्ही स्वागत करतो आमच्या आडवाटा एक रमणीय प्रवास या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये. खरं तर आठ दहा दिवसांपासून ज्या भक्तिमय वातावरणात गणेशोत्सव साजरा केला जात होता, याच अगदी गावखेड्यापासून जो गणेशोत्सव अतिशय सुंदररित्या साजरा केला जातो, तर त्याच परंपरेमध्ये या येणेरे गावामध्ये आपण आज गणेश विसर्जनाची जी आगळी वेगळी मिरवणूक आहे ती पाहण्यासाठी आलेलो आहोत. खरं तर अगदी पर्यावरणपूरक गणपतीची स्थापना करणं असू दे किंवा कुठल्याही झ- झगमगाटाशिवाय, डॉल्बी शिवाय किंवा डीजे शिवाय मिरवणूक पार पडणं असू दे, टाळ, पखवाद, मृदुंग याच्या नादावरती छानपैकी ही मिरवणूक या ठिकाणी पार पडत असते. अगदी गावातले ग्रामस्थ असू देत किंवा अगदी मुंबईकर जे ग्रामस्थ आहेत ते या ठिकाणी गणपतीच्या विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये येत असतात, सहभागी होत असतात आणि आपली उगळी वेगळ्या अशा पद्धतीची ओळख आपली या निमित्तानं येणेरे गावची निर्माण करत असतात. तर मित्रांनो, आज आपण ती अनुभवणार आहोत की आगळी वेगळी गणपतीची विसर्जनाची मिरवणूक. चला.
तुका म्हणे गोजरिया, तुका म्हणे गोजरिया, विठोबा पाया पडोजा, विठोबा विठोबा हॅलो रामदूता, हॅलो रामदूता, हॅलो राम गणपती बाप्पा मोरया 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 मोरया, गणपती बाप्पा मोरया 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 मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया मोरया. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. मोरया हो, मोरया हो बाप्पा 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 मोरया हो.
कृपा दयाची सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची कंठी भस्म माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती जय देव.
खाली कर, खाली जास्त वर नको.
मित्रांनो नमस्कार. भारत हा खेड्यांचा देश आहे आणि इथल्या गावखेड्याचं प्रत्येकाचं काही ना काही वेगळेपण आहे, काही ना काही वैशिष्ट्य आहे. हेच वैशिष्ट्य आमचे येणेरे गावचे आहे. येणेरे गावची जी गणपती विसर्जनाची मिरवणूक असते ती आगळी वेगळी मिरवणूक असते आणि या आगळी वेगळ्या मिरवणुकीबद्दल या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी येणेरे गावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच अमोल भाऊ भुजबळ आहेत, त्याचबरोबर अनेक ग्रामस्थ मंडळी आहेत. तर त्यांना विचारून जाणून घेऊया की अमोल भाऊ नक्की कशा पद्धतीने आपल्या येणेरे गावामध्ये वर्षानुवर्षापासून आपली पारंपरिक पद्धतीने विसर्जनाची मिरवणूक निघते, त्याचं वैशिष्ट्य काय, वेगळेपण काय?
साहेब, पहिलं तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी येणेरे गावाने वर्षानुवर्ष चालत आलेली ही परंपरा कायम जोपासलेली आहे. कारण अखंड ही परंपरा अशीच चालू राहिलेली आहे. आमच्या वडिलांना सुद्धा आठवत नाही एवढ्या पूर्वीपासून ही परंपरा आहे आणि याची परंपरा ही गावांनी येणेरे असेल, विठ्ठलवाडी असेल, या दोन्ही गावांनी जपलेली आहे. आणि गावातील सर्व गणपती एका ठिकाणी हनुमान मंदिरात येतात. त्या ठिकाणाहून भजनावर जवळजवळ तीनशेच्या वर गणपती या ठिकाणी एकत्र मिरवणूक करून आणि सर्व टाळपखवादाच्या या आवाजामध्ये या ठिकाणी सर्व गणपती या ठिकाणी येतात आणि सामुदायिक ठिकाणी या ठिकाणी आरती होते आणि आरती झाल्यानंतर या ठिकाणी आमच्या गणेश घाटावर विसर्जन होतं आणि या ठिकाणी येणारे असेल परिसरातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी येऊन ही मिरवणूक पाहतात. कारण ही मिरवणूक मला तर वाटतं महाराष्ट्रात पहिली मिरवणूक असेल का अनेक गणपती आणि एक मिरवणूक होणार हा वेगळा पॅटर्न हा येणेरमध्ये वर्षानुवर्ष चाललेला आहे आणि पूर्वानुपार ही परंपरा आम्ही जोपासत आहोत. आणि आमच्या गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण असतील, महिला मंडळ असतील, घरातील प्रत्येक माणूस या मिरवणुकीमध्ये सहभागी होतो आणि या ठिकाणी श्री गणरायाला अखेरचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी जमतो आणि या ठिकाणी भक्तिमय वातावरणात गणेश गणरायाला या ठिकाणी निरोप देऊन सर्व गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर आपापल्या घरी जातात. म्हणजे या ठिकाणी या श्रींच्या विसर्जन मिरवणुकीत आलेलं सर्व निर्माल्य गेले दहा वर्ष झाले असतील आप्पासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी जमा केले जातं आणि ते आपण या ठिकाणी पाहू शकता, एकही हार या नदीत जात नाही, कारण या पर्यावरणाचं रक्षण करण्याचं काम या आप्पासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठाननी केलं. त्यांचंही या ठिकाणी येणेरे ग्रामस्थांच्या वतीनं, विठ्ठलवाडी ग्रामस्थांच्या वतीनं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
खरोखर हे वैशिष्ट्य म्हणावं लागेल की आजूबाजूच्या गावांच्या तुलनेमध्ये खूप सगळं वेगळे पण गावाने शेकडो वर्षापासून जपले. या ठिकाणी या गावचे पोलीस पाटील सत्यवान घोगरे आहेत, त्याचबरोबर अनेक ग्रामस्थ मंडळी आहेत. या सगळ्यांचा एकसंधपणा, एकोपणा, एकोपा हा शेकडो वर्ष या मंडळींनी छानपैकी जपून ही परंपरा पुढच्या पिढीला देखील दिशादर्शक अशा पद्धतीने पुढे नेण्याचं काम चालवलंय. खरं या सगळ्या ग्रामस्थांना जेवढं मनापासून कौतुक करावं, त्यांना त्यांचं या सगळ्या परंपरेबद्दल अभिनंदन करावं तेवढं कमीच. नक्की भेटूया पुढच्या वर्षाच्या अशाच एका सुंदर अशा मिरवणुकीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
सगळीकडे सगळीकडे फिरवा.
यांना.